नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर काल व्हिडिओ आला नाही, सगळ्यांना काळजी वाटली असेल की काल लाईव्ह पण नाही, ताईचा व्हिडिओ पण नाही. तर काही नाही, सर्दीनं जाम होते, त्यामुळं काल फक्त व्हिडिओ करू शकले नाही. एक दिवस आराम घेतला आणि आज तुमच्यासाठी परत तयार आहे. सारिका लाईफस्टाईलला रात्री 8:30 वाजता 99चा ऑफर धमाका बघायला विसरू नका. त्यासाठी वरती दिलेल्या नंबरवरती स्टेटस बघा किंवा चौकशी करा 99चा धमाका काय आहे ते. संध्याकाळी रात्री, आज रात्री 8:30 वाजता 99चा धमाका आहे. तर कुणीही रात्री 8:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला यायला विसरू नका. तर चला, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे की ग्रह ग्रह आपलं आयुष्य बर्बाद करू शकतात. कोणत्या छोट्या छोट्या सवयी आपल्या अंगामध्ये असतात, त्यामुळं मोठे मोठे ग्रह आपले खराब होतात आणि आपलं आयुष्य बर्बाद होतं. कोणते ग्रह असे आहेत की राहू, शनी, केतू, चंद्र, गुरु, बुध हे ग्रह आपले जर खराब झाले तर माणसाचं आयुष्य बर्बाद होतं. मग त्यासाठी काय केलं पाहिजे, कोणत्या सवयी आपण टाळल्या पाहिजेत, हे आपण आधी बघूया आणि नंतर मग ग्रह चौकीवर आपण बोलूया की का मी असं सांगते हे. पण त्याआधी माझ्या सगळ्या छोट्या छोट्या मुलांसाठी एक गोष्ट जरूर. तर मी परवा पण सारिका लाईफस्टाईलला दोन गोष्टींचे व्हिडिओ केले आणि टाकायचे राहिले तुम्हाला, ते टाकते मी आज तुम्हाला. पण आत्ता एक गोष्ट मी तुम्हाला मस्तपैकी सांगते की कसं जग असतं, काय तुम्हाला ह्याच्यातनं शिकवण मिळती, हे तुमचं तुम्हीच मुलांनी किंवा आयांनी कोण जे ऐकेल त्यांनी मला सांगायचं. तर असेच पावसाचे दिवस होते, खूप पाऊस पडत होता, खूप पाऊस पडत होता आणि एक चिमणी, एक चिमणा आणि त्याची दोन पिल्लं हे सगळेजण त्या पावसाच्या ह्याच्यामुळं घराच्या शोधात होते. तर असं घर हवं होतं चिमणा चिमणीला, त्यांची मुलं तिथं सेफमध्ये राहतील, पावसापासून त्यांचं संरक्षण होईल आणि सगळ्या गोष्टी नीट होतील, असं घर चिमणा चिमणी शोधत होते. पण घरटं कुठं बांधावं आणि कोणत्या झाडावर बांधावं हे त्यांना सापडत नव्हतं. कारण बरीच साऱ्या झाडं तोडमोड झाली होती आणि जिथं राहत होते ते तिथं भयान पाऊस पडत होता. त्यामुळे तिथं त्यांचं संरक्षण होत नव्हतं किंवा तिथली झाडं आता दाट राहिली नव्हती. त्यामुळं चिमणा चिमणीला काय करावं, आपल्या बाळांना घेऊन कुठं जावं हे त्यांना सुचत नव्हतं. तर त्यावेळी एक दोन झाडं अशी होती नदीच्या काठी किनारी की ती झाडं भरगच्च हिरवीगार होती की त्यांच्या फांद्यांमध्ये जर चिमणा चिमणीनं घरटं बांधलं असतं तर त्यांची बाळं पण सेफ राहिली असती आणि त्यांचं पावसापासून संरक्षण पण झालं असतं. म्हणून एका झाडापाशी चिमणा चिमणी जातात आणि त्या झाडाला म्हणतात की आम्ही तुझ्या फांद्यांवर घरटं बांधू का?
आम्ही तुझ्या फांद्यांवर घरटं बांधू का? आमची छोटी छोटी बाळं आहेत, पावसापासून संरक्षण होण्यासाठी तू हिरवागार आहेस चांगला, तुझ्या फांद्या घनदाट आहेत आणि पावसापासून आमच्या छोट्या छोट्या जीवांचं संरक्षण होईल, तर आम्ही तुझ्यावरती घरटं बांधू का? तर ते झाड म्हटलं, नाही, माझ्यावरती घरटं बांधायचं नाही, असं वृक्ष भाषेमध्ये उत्तर त्या झाडानं त्यांना देऊन टाकलं. चिमणा चिमणीला राग आला किंवा ते थकले, म्हटले आता काय करायचं, म्हणून त्याच्याच पुढं थोडंसं जाऊन एक झाड होतं, त्या झाडाला जाऊन त्यांनी विचारलं की असा असा पाऊस पडतोय आमच्या गावामध्ये, राहायला जागा नाहीये, सगळ्या झाडांवरती पाऊस पडतोय, त्यामुळे त्यांच्या फांद्या तुटल्यात, हे झाले ना, आम्हाला घरटं बांधायला जागा नाही, आमची बाळं लहान लहान आहेत, तर हे झाड आम्ही तुझ्यावरती घरटं बांधू का? त्या झाडानं होकार दिला, हा चिमणा हा चिमणी, तू आमच्या ह्याच्यावरती घरटं बांध. आणि त्याच्यानंतर चिमणा चिमणीनी तिथं मस्तपैकी घरटं बांधलं, बाळं आणली आणि त्यांचा संसार तिथं त्यांनी चालू केला. असाच बरेच दिवस गेले, बरेच दिवस गेले आणि त्याच्यानंतर चिमणा चिमणींनी एक दिवस तिथं सुद्धा ज्या ज्या गावामध्ये ते राहायला गेले होते त्या गावामध्ये सुद्धा प्रचंड पाऊस आला, प्रचंड पूर आला. आणि काय झालं तर जे झाड होतं, ज्या झाडानं नकार दिला होता चिमणा चिमणीला राहायला, ते झाड कोसळायला लागलं. त्यावेळी चिमणीनं बघितलं आणि त्या झाडाला म्हटली, बघ कर्माची तुझ्या फळं, आम्हाला नाही म्हटलास ना राहायला, आता तू वाहून जा. त्यावेळी शेवटचा श्वास, शेवटचं पाण्याच्या डोहामध्ये आडवं, पुरामध्ये आडवं पडता पडता झाड चिमणीला बोललं की मला हे माहीत होतं की माझी मुळं कमकुवत झालेली आहेत, माझ्यापासनं तुला पण धोका आहे, म्हणून मी तुला सांगितलं की तू माझ्यापाशी नको राहू, कारण आज जर तू माझ्यापाशी राहिली असतीस तर आज तू आणि तुझी बाळं ही सुखी नसतात, तर माझ्याबरोबर तुम्हाला पण व्हायची वेळ आली असती, म्हणून मी तुम्हाला माझ्यापाशी राहून घेतलं नाही. तर बघा, या गोष्टीतनं तुम्हाला काय कळलं हे मला आज सगळ्यांनी सांगायचं आहे. ज्याचा ह्याच्यातला अर्थ बरोबर असेल त्याला शाबासकीचं बक्षीस जरूर मिळेल. तर अशा या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला जर ऐकायला आवडत असतील तर सारिका लाईफस्टाईलला मी कायमच गोष्टी सांगत असते, तिथं जाऊन तुम्ही जरूर गोष्टी ऐकत जा. आज रात्रीच्या 8:30चा लाईव्ह बघायला कोणीही विसरू नका सारिका लाईफस्टाईलवर. चला, ग्रह खराब झाले तर आयुष्य बर्बाद होऊ शकतं, म्हणून सावध व्हा. हे टायटल वाचूनच थोडंसं कुठेतरी तुमच्या हृदयात टच झालं असेल, पण हेच खरं आहे. ग्रह हेच खरे आहे. आपल्या जन्म देतो आपण, जन्म घेतो हिंदू संस्कृतीप्रमाणे, त्यावेळी जे ग्रह तारे असतात त्याचप्रमाणे आपलं नशीब घडतं. एखाद्याच्या जर नशिबात श्रीमंत होणंच लिहिलेलं असेल तर ते कधीही अचानक श्रीमंत होऊ शकतं, आणि एखाद्याच्या नशिबात जर भीकच लागायची असेल तर करोडपती सुद्धा कर्जबाजारी होऊ शकतो आणि त्याला भीक लागू शकते. तर हे असतात ग्रहताऱ्यांचे खेळ सगळे. तर आपणच आपले ग्रहतारे कसे बर्बाद करून घेतो, कोणत्या वाईट सवयी आपल्याला नको आहेत म्हणजे आपल्याला यापासनं वाचता येईल. तर प्रत्येकानं आपल्या मुलांना शिकवण्यासारखं आहे किंवा स्वतः राहण्यासारखं आहे, म्हणजे पहिल्यापासूनच आपले ग्रह थोडेसे चांगले राहतील आणि वाईट वेळा आपल्यावर कमी येतील. तर पाय घासत चालणे सगळ्यात घाणेरडी सवय आहे. पाय घासत चालणे, सतत पाय हलवत राहणे, जेवताना मांडी हलवत राहणे किंवा खुर्चीत बसलं तरी एक पाय सदानकदा हलवत राहणे. पाय ह्याच्या ज्याच्या या हे प्रकार करतात, बळण पाय घासत चालायचं, बळण चप्पल टॉक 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 वाजवत चालायचं, या बऱ्याच जणांना खोडी असतात. आपोआप लागलेल्या खोडी नसतात त्या, तिथं तिथं त्यांचे ते ग्रह खराब असतात आणि त्या जर सवयी आपण वाढवत गेलो तर राहू आपला खराब होतो. आणि राहू आणि शनी, मंगळ असे ग्रह आहेत की ते माणसाला कर्मदरिद्री बनवू शकतात किंवा त्याचे वाईट परिणाम आपल्यावर होऊ शकतात. तर सगळ्यात मोठी खोड ही ज्यांना ज्यांना आहे त्या सगळ्यांनी आजपासनं पाय हलवणं या गोष्टी सोडा, तर राहू तुमचा खराब होता झालेलाच असतो. पत्रिकेमध्ये राहू खराब असतो, पण त्याच्यात जर या सवयी असतील तर मात्र आपल्या नशिबाला दुःख आल्याशिवाय राहत नाही. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक लोकांना या सवयी असतात, झोपेतनं उठायचं आणि दुसऱ्या कामाला सुरुवात करायची. म्हणजे काय, तर आपलं अंथरूण काढायचं नाही, आपलं बेडशीट झटकायचं नाही, आपल्या पांघरुणाची घडी घालायची नाही, अस्ताव्यस्त अंथरुणातनं उठल्या उठल्या सॉरी सो हे होतं, तर अंथरुणातनं उठल्या उठल्या इकडं तिकडं जायचं. तर यामुळं काय खराब होतं आपलं, तर राहू तर राहू खराब होतो, आणखीन शनी पण खराब होतो. त्यामुळं लहानपणापासून आपल्या मुलांना ही सवय लावा की उठल्यावर कितीही, मी तुम्हाला परवा पण सांगितलं की 2 वर्षाच्या मुलापासून त्याचे कपडे त्याला घालायला लावा, त्याच्या अंथरुणाच्या घड्या त्याला घालायला लावा, कशा पण येऊ देत आपण परत करा, पण या सगळ्या सवयी आधीपासून ठेवा. त्यावेळी त्यांच्या पत्रिकाही मजबूत राहतात, पुढचे दिवसही मजबूत येतात, त्यांची बुद्धी तल्लख राहते या सगळ्या गोष्टींमुळं. आणि पुढं शिक्षण असो, नोकरी असो किंवा अजून काही असो, या सगळ्या गोष्टींमुळं आपली मुलं चमकून निघतात. तर या गोष्टी जर केल्या तर राहू आणि शनी यांच्या जेव्हा दशा महादशा चालू होतात आणि या खोडी त्यांच्या अंगात असतील तर त्यावेळी जास्त वाईट फळं भोगावी लागतात. तिसरा ग्रह म्हणजे चंद्र. सगळ्यात महत्त्वाचा ग्रह आहे तो आपल्या मानसिकतेसाठी चंद्राचा. चंद्रग्रह मजबूत होण्यासाठी मोत्याची अंगठी घाला, हे मी तुम्हाला परवा पण सांगितलेलं आहे. पण चंद्र कधी जास्तीत जास्त खरा, चंद्राची महादशा अंतर्दशा चालू आहे पण त्याची फळं आपल्याला अतिभयानक मिळतात. हे कधी होतं, ज्यावेळी माणूस आंघोळ करून जसाच्या तसा बाहेर निघून येतो, म्हणजे काय तर आपल्या अंगातनं गेलेली निगेटिव्ह एनर्जी, पाण्याचा अस्ताव्यस्त वापर करणं किंवा तसंच बाथरूम घाणेरडं सोडणं, या गोष्टीमुळं चंद्र खराब होतो. पाण्याच्या वायफळ वापरामुळं चंद्र खराब होतो. त्याचबरोबर शुक्र खराब होतो, लक्ष्मी नाराज होते. म्हणजे पाणी हे शुक्र, आपली संपत्ती आणि हे या सगळ्याला कारक आहे. त्याच्यामुळं आता तुम्ही 520 वर फोन करायला लागलाय बरं का, प्लीज असं करू नका. तर या सगळ्यामुळं आपला चंद्र खराब होतो आणि चंद्र खराब झालं की माणसाचं जीवन बर्बाद होतं. अनेक चंद्र मजबूत नसणाऱ्या किंवा खराब झालेल्या लोकांना अक्षरशः शेवटी पॅनिक अटॅक येणं किंवा मानसिक रुग्ण होणं या गोष्टी घडू शकतात. त्यामुळं पहिल्यापासूनच पाणी वाया न घालवणं, आपली आंघोळ झाल्यावर आपलं बाथरूम स्वच्छ करणं, या छोट्या छोट्या गोष्टींच्या सवयी पहिल्यापासूनच आपल्या मुलांना लावून द्या किंवा तुम्हीही आत्मसात करा, म्हणजे आपले हे ग्रह खराब होत नाहीत. रोजच्या जीवनामध्येच आपण आपले ग्रह खराब करत असतो. अपशब्द बोलणं, शिवीगाळ करणं, मारहाण करणं या गोष्टीनं अक्षरशः मतिभ्रष्ट होते माणसांची. त्या माणसांचा गुरु आणि बुध ग्रह खराब होतात. कधीही तोंडामध्ये वाचाळ शब्द किंवा शिवीगाळ करू नये किंवा मारहाण करू नये, त्यामुळं गुरुग्रह आणि बुधग्रह खराब होतो. बुधग्रह खराब झाला की आपल्या संततीला सुख लागत नाही, म्हणजे आपल्या मुलांना सुख लागत नाही. आणि गुरुग्रह भ्रष्ट झाला तर बुद्धी भ्रष्ट होते, मती भ्रष्ट होते आणि माणसाच्या जीवनामध्ये अक्षरशः दरिद्र्यांचे दिवस यायला सुरुवात होते किंवा भिकेचे दिवस यायला सुरुवात होते. त्यामुळे अपशब्द वापरणे, मारहाण करणे, ज्याला आपण म्हणतो की असभ्य लक्षणं सगळी करणे, हे जर केलं आपण तर आपला गुरु आणि बुध हा खराब होतो. आणि हे दोन ग्रह तुम्हाला खूप वेळा सांगितले, ग्रीन जेट ब्रेसलेट का वापरा, सरस्वती क्रिस्टल का वापरा, पन्ना का वापरा, तर 100 आयुष्यातल्या गोष्टी या बुध ग्रहावर अवलंबून आहेत. त्यामुळं वाईट शब्द तोंडातनं काढणाऱ्यांना वाणी दोष लागतो आणि त्याच्यानंतर त्यांचे परतीचे मार्ग चालू. तुम्ही किती उच्च प्रगती केली असो, पण तुमच्या तोंडामध्ये जर शिवी असेल तर तुमचं काहीही चांगलं होऊ शकत नाही. त्यामुळं आजच सुधरा, जर असेल तर त्याच्यावर कंट्रोल मिळवायला शिका. तर हे ग्रह आपलं जीवन बर्बाद करू शकतात. त्याच्यामुळं आपलं जीवन न बर्बाद होण्यासाठी या सगळ्या गोष्टी पाळल्याच पाहिजेत. त्याबरोबर कर्म चांगली केली पाहिजेत, कष्ट भरपूर केले पाहिजेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे नवग्रह चौकी वापरली पाहिजे. जर नवग्रह चौकी घरात असेल तरी सुद्धा जर एखाद्याच्या घरातला शनी खराब असेल तर अख्खं ग्रह फिरतात किंवा घर फिरतं आपलं. त्यामुळं जर आपल्या घरातल्या या सगळ्या ग्रहांपैकी कोणाची ना कोणाची चौघा घरात असतील तर त्यांच्या दशा महादशा चालू असतात. त्यामुळं घरावर चांगले दिवस यायला वेळ लागतो, म्हणून नवग्रह चौकी घरामध्ये असावी. तर आता सध्या तर कशावर ऑफर नाही आहेत, पण जेव्हा कधी ऑफर येतील क्रिस्टलवर त्यावेळी मी तुम्हाला जरूर सांगेल. पण ऑफर नसतानाही कोणाला घ्यायचे असतील तर नवग्रह चौकी जरूर आणि जरूर आपल्या घरामध्ये ठेवा. आता गोष्ट तुम्हाला मी सांगितली. आता यामध्ये सांगा, एक स्त्री म्हणून सगळ्यात महत्त्वाचं नातं कोणतं असतं? या गोष्टीवर आज प्रत्येकीनं विचार करा. कुठल्याही कमेंट करताना थोडासा विचार करा प्रत्येक स्त्रीनं की आपल्या जवळचं सगळ्यात नातं कोणतं असतं, की आपण लग्न झालेली स्त्री आहोत आणि आपल्या जवळचं नातं कोणतं असतं की त्या नात्याशिवाय आपण जगू शकत नाही. हा आहे आजचा प्रश्न आणि उत्तर मला कमेंटमधनं जरूर पाहिजे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. पण संध्याकाळी 8:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला यायला विसरू नका.